कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे मार्ग होणार. 4000 कोटी रुपयांचा प्राथमिक आराखडा तयार. 4000 कोटींचा प्रकल्प, 12 बोगदे, 4 नवीन स्थानकं. नाशिक जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. कसारा घाट ते मनमाड दरम्यान स्वतंत्र नवीन रेल्वे मार्गाचा नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे मांडलेला प्रस्ताव आता आकार घेतोय. रेल्वे प्रवास अधिक सुरक्षित, जलद आणि सुलभ करण्याच्या दृष्टीनं मध्य रेल्वेने याबाबत प्राथमिक आराखडा तयार केला. कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे ट्रॅक टाकला जाणार असल्याची माहिती समोर येते. मध्य रेल्वेने याबाबत प्राथमिक आराखडा तयार केलाय. 140 किलोमीटरच्या मार्गावर समांतर रेल्वे ट्रॅक टाकला जाणार असून सुमारे 4000 कोटींचा प्राथमिक आराखडा तयार करण्यात आला. नवीन मार्गावर न्यू नाशिक रोड, न्यू पाडळी, वैतरणा नगर, चिंचलखैरे ही 4 नवीन स्थानकं तयार होणार आहेत. तर नवीन मार्गात कसारा घाटासह इतर ठिकाणी मिळून तब्बल 12 बोगदे होणार आहेत. नवीन रेल्वे लाईनमुळे वेळेची आणि इंधनाची बचत, शिवाय घाटमाथ्यावरील अपघातांचं प्रमाणही मोठ्या प्रमाणावर कमी होण्याची आशा व्यक्त होते. आता या नवीन मार्गाबाबत रेल्वे मंत्रालय पुढे काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 9 news Maharashtra bureau, Nashik.